शितलचे लँडस्केप पेंटिंग तर गौरीने दाखवले चित्रातून Marathi महिने. या बातमीचे प्रायोजक
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
माझं नाव शीतल दत्तात्रय आदमाने. मी कर्मयोगी आप्पासाहेब काडादी चित्रकला महाविद्यालयामध्ये शिकत आहे. माझा कोर्सचं नाव जी डी आर्ट आहे. मी थर्ड इयरमध्ये आहे आता. माझा आवडता विषय लँडस्केप आहे. म्हणजे मला वॉटर कलर करायला खूप जास्त आवडतं. माझे पेंटिंग वॉटर कलरमध्ये आहेत, लँडस्केप पेंटिंग आहेत. ॲक्रेलिकमध्ये पण मी कॅनव्हासवर पेंटिंग केलेले आहेत. मी आज या प्रदर्शनामध्ये माझे नेचर पेंटिंग ठेवलेले आहेत जास्त करून. Theme water colour, water colour painting, live live landscape painting. भरपूर म्हणजे Solapur मधून रिस्पॉन्स आहे, या हे खूप मोठी गोष्ट आहे.
माझं नाव गौरी कुलकर्णी. मी आप्पासाहेब काडादी महाविद्यालयामध्ये शिकत आहे. माझे काम कॅनव्हास आणि प्रिंट मेकिंग ह्या विषयावर चालू आहे. आता मी कॅनव्हास ह्या हे Marathi महिने दाखवले आहेत सगळे. सगळे Marathi महिन्यामध्ये काय काय सण असतात, कुठले कुठले सण असतात ते दाखवले त्याच्यामध्ये. कॅनव्हास ॲक्रॅलिक कलरनं मी काम करते, ॲक्रॅलिक कलरवर. त्याच्यावर Marathi महिने आपले म्हणजे आपण Marathi महिने पुढं नेण्यासाठी, Marathi महिने कसे लोकालापर्यंत पोचावे हे दाखवण्यासाठी मी काढले आहे.